Hindi सक्तीच्या मुद्द्यानंतर अनेक वर्षांपासून अबोला धरलेले दोन ठाकरे एकत्र आले. या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानंतर मराठी भाषेचा मुद्दा चर्चेत तर आला, पण त्यासोबतच येणाऱ्या आगामी काळातील निवडणुकीचा मुद्दाही एका बाजूनं पुढे येऊ लागला. खरं तर मराठीच्या मुद्द्यावरून सर्वच राजकीय पक्षांनी आपले पक्षीय आणि वैचारिक मतभेद बाजूला ठेवून एकत्र येत मराठी भाषेच्या सन्मानार्थ हेवेदावे बाजूला ठेवले. पण सर्वात जास्त चर्चा झाली ती Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या बंधूंची. त्याला कारणही तसंच आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन पक्षांमध्ये पूर्वीचे शिवसैनिक विभागले गेलेले आहेत. त्यातच राजकीय पटलावर एकनाथ शिंदे यांच्या रूपानं पुन्हा एकदा नव्या शिवसेनेची विभागणी झाली आणि मूळ शिवसैनिक तीन भागांमध्ये विभागला गेला. अशातच राजकीय घडामोड घडत असताना मराठीच्या मुद्द्यानंतर मनसे आणि उबाठा शिवसेना हे एकत्र आले आणि पुन्हा एकदा दोन पक्षांमध्ये विभागलेले मूळ शिवसैनिकांमध्ये ऊर्जित अवस्था निर्माण झाली आणि चर्चा सुरू झाली ती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची. पण जर तरवरती राजकारण चालत नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या काही नेत्यांकडून आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू हे एकत्र येतील असं बोललं जातंय. मात्र ही सगळी घडामोड होत असताना मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या एका ट्विटनं पुन्हा एकदा राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय हा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. कारण सध्या सत्तेत असलेल्या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांच्या विरोधात मोठी ताकद निर्माण करण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्रितच येणाऱ्या निवडणुकींना सामोरं जायला हवं असं राजकीय जाणकार सांगतायत. आणि खरं तर मराठी माणसाची नस ओळखणाऱ्या आणि ठाकरे नावावर प्रेम करणाऱ्या अनेकांचं मतही तसंच आहे. पण राज ठाकरेंची संशयास्पद भूमिका या सगळ्यावर विचार करायला भाग पाडणारी आहे. मराठी भाषेच्या सन्मानार्थ हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी ज्या जोरकसपणे विजयी मेळाव्यात भाषण केलं त्यानंतर अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र आता राज ठाकरेंच्या एका ट्विटनं पुन्हा एकदा मराठी माणूस संभ्रमावस्थेत गेलाय. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. Bureau report, Shreshth Maharashtra.